जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरिता मराठा समाज मागील अनेक वर्षापासून आंदोलन करतोय, रस्त्यावरची लढाई लढतोय. आज इंग्रजांच्या राजवटीमध्ये सुद्धा ज्या राजर्षी शाहू महाराजांनी या त्यांच्या संस्थानामध्ये आरक्षण दिलं, त्या शाहू महाराजांची आज जयंती आहे. खरं म्हणजे महापुरुषांची जयंती ही आनंदोत्सव साजरा करण्यासाठी असते, परंतु मराठ्यांवरती दुर्दैवानं वेळ आर त्यांच्या जयंतीच्या दिवशी आरक्षणाचा लढा लढण्याची, आंदोलन करण्याची या राज्यकर्त्यांनी आणलेली आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं सरकारला सांगणं आहे की इंग्रजाचं सरकार असताना सुद्धा शाहू महाराजांनी आरक्षण देण्याचं धाडस दाखवलेलं आहे. आज तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, त्या संविधानानं आम्हाला हक्क अधिकार दिलेले आहेत. त्या संविधानाप्रमाणे आम्ही आरक्षण मागतोय आणि आम्ही मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय शांत राहणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आरक्षण घेऊच, हा इशारा सुद्धा या निमित्तानं मराठा समाज सरकारला देतोय. तुम्हाला वाटत असेल की आमच्याकडे बहुमत आहे, आमच्या मोठ्या संख्येनं आम्ही सरकारमध्ये आहेत. अरे, मराठ्यांनी औरंगजेबाला घाबरलेलं नाही, अफजल खानाला, निजामशाहीला, आदिलशाहीला न घाबरणारा हा मराठा समाज आहे. तुमच्या ह्या सरकारला आणि बहुमताला घाबरणारा मराठा समाज नाही. आणि जे तुमचं बहुमत आहे ते सुद्धा या मराठ्यांनीच तुमच्या झोळीमध्ये, पदरामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही त्या मगरुरीमध्ये अजिबात राहू नका, कारण मराठ्यांनीच तुम्हाला त्या खुर्चीवरती बसवलेले आहे. खऱ्या अर्थानं आता खरी वेळ तुमच्यावरती आलेली आहे की ज्या मराठ्यांनी तुम्हाला खुर्ची दिली त्या मराठ्यांचं सन्मानानं तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे. ही मागणी आणि ही तुमच्या हातनं तुम्ही कर्तव्य त्या ठिकाणी पार पाडलं पाहिजे, ही या महाराष्ट्राची भूमिका आहे. परंतु तुम्हाला जर सत्तेचा माज आणि मस्ती असेल तर तो कसा उतरवायचा हे मराठ्यांना माहिती आहे आणि त्याची झलक सुद्धा मराठ्यांनी लोकसभेला दाखवलेली आहे. परंतु आमची सरकारला हात जोडून विनंती आहे की तुम्हीच त्या ठिकाणी आम्हाला म्हणले होते, ज्या वेळेस जरांगे पाटलांचं शांततेमध्ये आंदोलन चालू होतं अंतरवाली सराटीमध्ये आणि तुम्ही हल्ला केला तुमच्या सरकारच्या माध्यमातून, पोलिसांच्या मार्फत, त्यावेळेस आत्ताच्या सुद्धा मंत्रिमंडळामध्ये असणारे मंत्री आणि त्यावेळेसचे देखील असणारे त्या मंत्रिमंडळामधले मंत्री गिरीश महाजन त्या ठिकाणी आलते आणि त्यांनी सांगितलं की जरांगे पाटील एक अन दोन दिवसात आरक्षण देणं शक्य नाही, तुम्ही आम्हाला सरकार म्हणून पंधरा दिवसाचा वेळ द्या. पंधरा दिवसाचा वेळ तुम्ही मागितला. जरांगे पाटलांनी मराठा समाजाला विचारलं की सरकार आपल्याला पंधरा दिवसाचा वेळ मागते, आपण काय करायला पाहिजे? त्यावेळेस मराठ्याने आणि जरांगे पाटलांनी मोठ्या मनानं पंधरा दिवसाच्या ऐवजी एक महिन्याचा वेळ दिला आणि तुम्ही म्हणला होता की या एक महिन्यामध्ये आम्ही कुणबी नोंदीचे म्हणजे पुरावा शोधू आणि त्या पुराव्याच्या आधारे मराठ्यांना आरक्षण देऊ. आता ह्या घटनेला जवळपास तीन वर्ष होत आली. सरकार, तुम्ही क- कसले पुरावे शोधताय, कसला अभ्यास करताय?
असा प्रश्न या महाराष्ट्रातील सर्व जनतेला पडलेला आहे. फक्त तुम्ही दिशाभूल करण्याचं काम करत आहात. लक्षात ठेवा, मराठ्यांची दिशाभूल करणं हे तुम्हाला कदापिही परवडणार नाही. कारण उद्या एकोणतीस जूनला अंतरवाली सराटीमध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी जो मुंबईमध्ये मोर्चा निघणार आहे, त्या मोर्चाच्या नियोजनाची बैठक एकोणतीस जूनला रविवारी अंतरवाली सराटीमध्ये होतोय. त्या बैठकीसाठी बार्शी तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील असंख्य मराठा बांधव त्या ठिकाणी निघणार आहेत. कारण ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनाची शेवटची बैठक आहे. यानंतर मुंबईमध्ये घुसायचंय आणि आपल्या हक्काचं आरक्षण घेऊनच परत यायचंय. त्याच्याशिवाय मराठा समाज मुंबईमधून माघारी फिरणार नाही. आता तुमच्या कुठल्याही भूल थापेला बळी पडणार नाही. मराठा समाज आरक्षण घेऊनच दाखवणार. कारण आम्ही जो वारसा, आमचा जो पराक्रमाचा आहे, आमचा जो इतिहास आहे, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. त्याच प्रमाणात ज्यांनी या देशामध्ये पहिल्यांदा आरक्षण दिलं त्या राजश्री शाहू महाराजांचा सुद्धा आमचा वारसा आहे. राजश्री शाहू महाराजांनी आरक्षण दिलं म्हणून आज आम्हाला त्यांच्या जयंती दिवशी आरक्षणात आनंदोत्सव साजरा करण्याच्या ऐवजी आरक्षणाचं आंदोलन लढण्याची वेळ तुम्ही आणलेली आहे. लक्षात ठेवा, एकोणतीस ऑगस्टला मराठा समाज मुंबईमध्ये येतोय. आरक्षण घेतल्याशिवाय परत फिरणार नाही आणि हीच खऱ्या अर्थानं शाहू महाराजांना श्रद्धांजली असेल. जय जिजाऊ, जय शिवराय.